रस्त्यावर पडलेल्या या वस्तूचुकूनही ओलांडून जाऊ नये. 1. लिंबू मिरची. बरेच लोक नेहमी लिंबू मिरची घर आणि दुकानाच्या बाहेर वाईट शक्तीपासून बचाव होण्यासाठी लावतात आणि ते सुकल्यानंतर रस्त्यावर फेकून देतात. म्हणून जर तुम्ही रस्त्याने जात आहात आणि तुम्हाला रस्त्यात लिंबू मिरची पडलेले दिसले तर चुकूनही यावर पाय ठेवून जाऊ नये. त्याला स्पर्श होणार नाही याची खबरदारी घेत दूर निघून जावे. 2. जळलेले लाकूड किंवा राख. रस्त्यावर पडलेली राख किंवा जळलेले लाकूड असेल तर ते चुकूनही ओलांडून जाऊ नये, कारण अशा राखेतून किंवा जळलेल्या लाकडातून नकारात्मक ऊर्जा निघून ओलांडणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्यावर वाईट परिणाम करते आणि आजारपण येते. 3. घाण अस्वच्छ कपडे. रस्त्यावर पडलेले घाण अवस्थेतील कपडे तसेच अस्वच्छ आणि खराब झालेले कुठेही पडलेले कपडे चुकूनही ओलांडून जाऊ नये. अशा कपड्यात नकारात्मक ऊर्जा सामावलेली असते, ज्यामुळे व्यक्तीच्या मनावर आणि शरीरावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. 4. केसांचा गुच्छ. रस्त्यात नेहमी केसांचे गुच्छे हवेने इकडे तिकडे उडून येतात किंवा पडलेले असतात. वास्तुशास्त्रानुसार केसांचा गुच्छा दिसणे अशुभ मानले जाते. अशा केसांवर राहूचा प्रकोप असतो, म्हणून असे केस कधीही ओलांडून जाऊ नये किंवा हाताने स्पर्श करू नये. असे केल्यास तुमच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. 5. मेलेले प्राणी. असे मानतात की जर रस्त्याने जाताना कुठेही मृत पावलेली जनावरे, प्राणी असेल तर चुकूनही त्यांच्या जवळून जाऊ नये, कारण अशा मृत प्राण्यांच्या शरीरावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे स्वास्थ्य संबंधित तक्रारी उद्भवू शकतात. 6. पूजेचे साहित्य आणि अन्न. कोणत्याही प्रकारच्या पूजनाचे साहित्य तसेच भोजन, अन्न, प्रसाद चुकूनही ओलांडून जाऊ नये. यामुळे अन्नाचा आणि पूजेच्या साहित्याचा अपमान होतो, तसेच असे करणे अशुभ मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.